ठिकाणी स्वयंसेवक उभे असतात, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात, कुठलीही गोंधळ मस्ती नाही आणि निस्वार्थ सेवा आहे. ही कुठली मानधन न घेता निस्वार्थी सेवा देण्याचं काम हे भक्तगण करत असतात. तर
मंदिरात जागोजागी मेडिकल फॅसिलिटी बी आहे, प्रथम उपचार केंद्र.
हां हां
गजानन महाराजांच्या काळा काळामध्ये लावलेलं उंबराचं झाड.
तर मित्रांनो महाप्रसादासाठी इलो आणि या कृष्णाजीचा मळा आहे, ज्या ठिकाणी ब्रह्मगिरी गोसावीचा गर्भहरण केल्याने ते ठिकाण आहे बंकट सदन, म्हणजे ज्या ठिकाणी स्वामी प्रगट झाले त्या ठिकाणी आपण इलो आता. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर life kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मी मित्रांनो इलाय बुलढाणा जिल्ह्यात शेगाव या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रावर इलाय आणि प्रसिद्ध शेगाव म्हटल्यावर तुमच्या समोर इला असतात ती श्री गजानन महाराज. होय मित्रांनो, मी शेगावात गजानन महाराजांच्या दर्शनासाठी साठी इलय आणि विदर्भातील पंढरपूर म्हणून ओळखलं आता या तीर्थक्षेत्र. त्या तीर्थक्षेत्रात खरोखर इल्यावर एवढा मानसिक समाधान वाटला, आजूबाजूची स्वच्छता बघितलंय, खरोखर तुमका ही सगळा मी ना टप्प्याटप्प्याने दाखवीन. तुम्ही शेवटपर्यंत हे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर बघ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. भक्तनिवास परिसरात इलाज का या ठिकाणी लक्झरी म्हणा, फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर म्हणा, असे विविध पार्किंगचे प्रकार त्या ठिकाणी हे पार्किंग केली जातात आणि खरोखर सुसज्ज अशी पार्किंग देखील या ठिकाणी हा. म्हणजे त्यानंतर मग असे तुमका ॲरो दाखवलेले आहेत, म्हणजे प्रसाधन खया किंवा नोंदणी रूम खया, प्रत्येक म्हणजे विचारण्याची देखील गरज लागत नाही अशा पद्धतीचा या ठिकाणी नियोजन केलेला. तर या ठिकाणी आपल्याला दाखवलेला बघा रूम नोंदणी कार्यालय, म्हणजे पार्किंग केल्यानंतर तुमका असं बोर्ड दाखवलेला आणि तुमका म्हणजे प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड दाखवलेले आहेत. बोर्ड दाखवून तुम्ही त्या बोर्ड ॲरोच्या साहाय्याने त्या ठिकाणापर्यंत पोहोचू, एवढा मार्गदर्शन या ठिकाणी केलेला. तर चला मित्रांनो रूमकडे जाऊया, रूम नोंदणी करूया आणि नंतर मग बाकीचं तुमका पुढे दाखवतो. प्रसादालयाकडे येलो आणि या ठिकाणी अल्पाहार मिळतात, म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत आणि दुपारी चार वाजल्यापासून सात वाजेपर्यंत प्रसादालयात. आणि या ठिकाणी साधारण पोह्याचा दर पंधरा रुपया, उपीट पंधरा रुपया, साबुदाणा उसळ पंधरा रुपया, इडली सांबारा तीस रुपये, चहा दहा रुपये, दूध सात रुपये आणि कॉफी दहा रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी नाश्त्याचा दर आहे. तर या ठिकाणी अशी पूर्ण ना रांग लावू लागता, कुठल्याही बेशिस्तपणाचा या ठिकाणी लक्षण आपल्याला दिसत नाही. व्यवस्थित प्रत्येकजण आपल्या पद्धतीने लाईन लावून या ठिकाणी आपली कुपन घेतात आणि त्यानंतर मग हे समोर ह्या प्रसादालया आणि त्या ठिकाणी नंतर मग आपल्या नाश्त्याक जायचा. तर चला मित्रांनो, आम्ही नाश्त्याची कुपन घेतो आणि नंतर मग प्रसादालयात नाश्ता करणार.
गजानन करा परम मंगला पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना नसे त्रिभुवन.
घेतलं. या ठिकाणी नाश्त्यासाठी बघा सुसज्ज असं ना ह्या व्यवस्था बसण्याची. तर चला मित्रांनो, आम्ही नाश्ता करून घेतो, तुम्ही देखील नाश्ता करून घ्यावा. तर छान अशी सुंदर असं नियोजन या ठिकाणी या मस्तपैकी स्वच्छता एकदम भरपूर आहे. तर आता आम्ही आमचा नाश्त्याचा कुपन घेतलं, नाश्ता करतो, नंतर नाश्ता केल्यानंतर भेटूया. बघा छान असा या मस्तपैकी नाश्त्याची बसण्याची व्यवस्था. मित्रांनो, या मंदिर परिसरात ना या ठिकाणी हे सेवक आहेत आणि ही मनोभावे या गजाननांची सेवा करण्यासाठी हे भ-, भक्तच आणि ती भक्त मनोभावे ही आपली परिसराची स्वच्छता करण्याचं काम हे सेवक करत असतात. तर खरोखर कुठलाही मोबदला न घेता हे सेवक या ठिकाणी आपली सेवा देत असतात. तर चला मित्रांनो, खरोखर एक सुंदर असो परिसर या ठिकाणी आपल्या बघूक मिळतात. छान असा भक्तनिवास म्हणा किंवा स्वच्छता म्हणा एकदम एक नंबर असल्याची या ठिकाणी प्रचिती येतात. तर तुमका हळूहळू मी थोडा दाखवते. आता आपल्या, अ, मंदिराकडे जायचा. मंदिराकडे जाण्यासाठी देखील या म-, भक्त निवासापासून तिथपर्यंत मोफत बसची व्यवस्था.
गजानन गुणागरा परम मंगला पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना.
आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी जाण्यासाठी इकडे ना मोफत बसची व्यवस्था सकाळी पाच वाजल्यापासून, अ, नऊ वाजेपर्यंत आणि न सकाळी नऊ ते बारा आणि बारापासून भक्तांसाठी उपलब्ध नसून सेवार्थ बस उपलब्ध राहतील. म्हणजे या ठिकाणी बसची देखील व्यवस्था आणि ती देखील मोफत व्यवस्था या ठिकाणाहून केली जाते मंदिरापर्यंत जाण्याची. तर चला मित्रांनो, आमची ही सगळी मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत दर्शनासाठी जाण्यासाठी. थोड्या वेळाने अर्ध्या अर्ध्या तासाच्या अंतरावर या ठिकाणी बस सेवा उपलब्ध आहे. तर त्यानंतर आपण या बस सेवेतून मंदिरापर्यंत जाणार. या बस सेवेतून आपण आता या भक्तनिवास म्हणजे Gajanan Maharaj Mandir आहे त्या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी असं सुसज्ज असताना पार्किंग व्यवस्था, भली मोठी पार्किंग व्यवस्था, म्हणजे प्रत्येक गाडी आणि व्यवस्थित उभी राहत अशी मोठी पार्किंग या ठिकाणी आहे. आणि चिखल होऊ नये किंवा चिक पावसामध्ये या ठिकाणी अशी दलदल निर्माण होईल मातीमुळे, मग त्यासाठी या लोकांना खाली पूर्ण फ्लेवर ब्लॉक घातलेली आहे आणि अशी सुंदर अशी पार्किंगची देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे खरोखर छान, म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर असे ट्रॅक तयार करण्यात आलेले आहेत आणि मस्तपैकी ना अशी सुंदर अशी पार्किंग तयार केली. म्हणजे सात ट्रॅक आहेत आणि त्या साईडला ए बी सी डी असे मस्त पार्किंग हा. तर चला मित्रांनो, श्री मंदिर भक्तनिवास संकुलाकडे हो मार्ग समोरच जाता. समोरच महिला आणि पुरुषांसाठी प्रसाधन गृह देखील हा.
अरे भक्त हे बाहेर म्हणजे कुठेच जाणार नाही, त्या पार्किंगमधून खालून गेले की डायरेक्ट मंदिरच जाणार, अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करण्यात येत आहे.
अंडरग्राऊंड
तर चला मित्रांनो, हे आपल्यावर काका जळगावचे ना का, चंद्रपूर.
चंद्रपूर
तर मित्रांनो हे चंद्रपूरचे काका, ते यापूर्वी बऱ्याच वेळा येऊन गेले, त्याच्यामुळे आपल्या त्यांचा थोडा मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने होता. तर त्यांना बरीच गोष्टी माहीत असल्यामुळे ते आपल्या चांगल्या पद्धतीचा सहकार्य करतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट सांगतात खय खय काय काय हा. तर चला मित्रांनो जावे, आपल्या त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, त्याच्यामुळे आपल्या तर सोप्या पडतात आणि येणाऱ्या भक्तांका खयचो त्रास होणार नाही. मग हो व्हिडिओ बघून प्रत्येक भक्त व्यवस्थित त्या पद्धतीने येऊ शकतो. ज्या ठिकाणाहून जो अंडरग्राऊंड मार्ग तो ह्या आपण जे वरतून चाललो त्याच्या खालून जाणारा आणि थेट तो मंदिराकडे जात असल्यामुळे त्या आजूबाजू कुठल्याही भक्तांचा म्हणजे आजूबाजू लोकांचा कुठला येणार नाही. हो बघा या ठिकाणी असं बोर्ड दाखवलेला आहे की मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर ह्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग प्रत्येक ठिकाणी स्वयंसेवक उभे असतात, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात, कुठली गोंधळ मस्ती नाही आणि निस्वार्थ सेवा आहे. ही कुठली मानधन न घेता निस्वार्थी सेवा देण्याचं काम हे भक्तगण करत असतात. तर चला मित्रांनो, हे आपल्याबरोबर काका देखील आहेत, तर आपण त्यांच्याकडून बरीच गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी ही सगळी जुनी वस्ती, जुनो मार्ग, त्याच्यामुळे येणाऱ्या भक्तांका या आजूबाजूच्या दुकानदारांकडून किंवा येणाऱ्या व्यक्तींकडून त्रास दिलो जायचो, त्याच्यासाठी भक्त निवासांनी हो योग्य निर्णय घेतले नाही की अंडरग्राऊंड मार्ग केलेलो आणि थेट तो डायरेक्ट मंदिरात जाता, अशा पद्धतीचं नियोजन यापुढे भविष्यात येणाऱ्या भक्तांका बघूक मिळणारा.
जुना मार्ग
तर चला मित्रांनो, हो मार्ग आपण आता आपण डायरेक्ट मंदिराकडे जाणार. गजानन महाराजांकडे येताना हे मुख्य द्वारा या ठिकाणी दिसतं, ह्या मुख्य द्वारा, आणि त्यानंतर मग आपल्याला आता श्रींच्या मंदिराकडे जाण्याचा नवीन मार्ग त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात तयार करण्यात आलेला. आणि या ठिकाणी असे हे फुलांचे हार विक्री करणारे मंडळी असतात. तर आता आपण ह्यो या ठिकाणाहून या ठिकाणी श्रींच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग असो हे प्रवेशद्वारा.
एंट्री दाखवा.
त्यानंतर मग आपल्या आतमध्ये इथे सिक्युरिटी चेकिंग करून नंतर मग आपल्या आतमध्ये सोडला आता.
सुरक्षा पूर्ण सुरक्षा.
तर
मंदिरात जागोजागी मेडिकल फॅसिलिटी बी आहे, प्रथम उपचार केंद्र ते बी आहे इथं.
हां हां बरोबर.
हम्म.
हां, म्हणजे काय एखादी घटना घडली तर प्रॉब्लेम आहे.
नाही कुणाला प्रॉब्लेम आला, शुगर आहे, कुणाला काय झालं, चक्कर आली, त्यासाठी इथं गजानन महाराज संस्थेने मंदिराच्या परिसरामध्ये प्रथम उपचार केंद्र बी खोललेले आहे, डॉक्टर्स वगैरे आहे.
बरोबर. हां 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 बरोबर बरोबर. हां हां हां
आणि पाणी पिण्याचे आरोचे पाणी, हातपाय धुण्यासाठी पाणी, शौचालय मंदिर परिसराच्या आजूबाजूनी, परत मंदिरातून दर्शन झाले की भोजनालय आहे, की हां प्रसादालय याच ठिकाणी प्रसादालय बी आहे.
बरोबर. हां, पाणी. हां हां बरोबर. हां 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 याच ठिकाणी. हां हां हां
आणि आपल्याला आलो की आपण आता चप्पल ठेवण्यासाठी पायदान चप्पल बुट जोडे ठेवण्यासाठी स्टँड आहे, फ्री निशुल्क आहे.
स्टँड नाही. हा हा
तिथं बी सेवाकरी सेवा देतात.
हा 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 हा
आणि परिसरामध्ये सतत स्वच्छता व रखरखाव राहते.
रा चांगला ठांगला ठेव.
आणि महाराजांचं हे मुख्य मंदिराचे द्वार
हा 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 तर मित्रांनो गजानन महाराजांचे प्रवेश मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी तर एक वेगळा असं छान वाटतं परिसर, तर एवढं सुंदर आणि स्वच्छ नीटनेटकं असं परिसर आहे.
गजानन महाराज. आणि आतमध्ये आल्यावर आतमध्ये आल्यावर इथं म- मनुष्य म्हणजे बुद्धी
हा म्हणजे मनात जे काय बुद्धी हा शांत हा
शांत आणि निकाळजीपणाने एकदम माणूस येऊन जातो, प्रसन्नित.
बरोबर बरोबर हा जाऊन जातो, प्रसन्नित होऊन जातो. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी हे सेवेकरी मंडळी आहेत, ही निशुल्क पद्धतीने सेवा देतात. या ठिकाणी ही आपली जी पादत्राणे आहे ते या ठिकाणी काढल्यानंतर आपल्याला स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपल्या पादत्राणे काढल्यानंतर आपल्या इकडे पाय स्वच्छ धुण्यासाठी देखील व्यवस्था.
हातपाय
तर या ठिकाणी आपण पाय आपले ते स्वच्छ धुवून नंतर मग आपल्या पुढे जायचा. तर
बाहेर गावावरून स्टेशनवरून आल्यावर गजानन महाराज ट्रस्टच्या बसनी निशुल्क आल्यावर मंदिराच्या परिसरामध्ये आले, इथं जोडे चप्पल ठेवले, हातपाय धुतले व इथं प्रसादांमध्ये आंघोळ वगैरे आपले फ्रेश होऊन ही बॅग इथं निशुल्क लॉकर आहे.
हा बरोबर. हा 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 लॉकर आहे, हा
तर चला आपण लॉकरला बॅग ठेवूया.
बॅग ठेवूया. हा
ठेवण्यासाठी सुरक्षेमध्ये ही पावती फाडलेली निशुल्क.
बरोबर. तर या ठिकाणी ही
आणि या ठिकाणी आपण ही बॅग जमा करतोय पावती देऊन.
जमा करतो. बरोबर, म्हणजे एक पावती त्यांच्याकडे राहते, एक पावती आपल्याकडे राहते.
हा
आता आपली बॅग ठेवलेली आहे या ठिकाणी आणि त्यानंतर मग आता आपण स्वामींच्या दर्शनासाठी जाणार महाराजांच्या. तर चला मित्रांनो, महाराजांच्या दर्शनासाठी. मित्रांनो छान वाटतं एकदम परिसर ना स्वच्छ, प्रत्येक ठिकाणी सेवेकरी आपली सेवा श्री समाधी दर्शनाकडे, श्रीमुख दर्शनाकडे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे विचारण्याची देखील गरज लागत नाही. एवढ्या चांगल्या पद्धतीचा मार्गदर्शन या ठिकाणी ठिकठिकाणी करण्यात आलेला. म्हणजे काही कोण जरी मार्गदर्शक नसलो तरी प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी चौकशी कक्षा आणि या ठिकाणी आपल्याला जर काही चुकमुक झाली तर आपण या ठिकाणी विचारू शकतो. आणि ह्या मुख्य प्रवेशद्वारा छान असा भला मोठा प्रवेशद्वार. मित्रांनो मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला हा श्रींच्या समाधी दर्शनाकडे जाणारा मार्ग आहे आणि या ठिकाणावर मग आपण आतमध्ये समाधीच्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणानंतर मग महाराजांचं दर्शन घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया आणि स्वामींच्या समाधीचं दर्शन घेऊ.
गजानन गुणागरा परम मंगला पावना. अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. नसे त्रि.
इथं आपण भुयारातलं दर्शन झालेलं आहे भक्तिनिवासमधलं, म्हणजे सॉरी मंदिरातलं भुयारातलं समाधीचं दर्शन झालेलं आहे.
बरोबर. हां, भक्ती निवास मधलं मंदिरातला. हा हा बरोबर.
आता महाराजांचं पारायण मंडप आणि गजानन महाराजचा पलंग तिथलं दर्शन घेऊया.
हां, पलंग. हां, दर्शन घेऊया. महाराजांचं दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी आपण पूर्णतः बाहेर पडतो. काका, काय हे नेमकं झाड कसलं आहे?
हे गजानन महाराजांच्या का काळामध्ये लावलेलं उंबराचं झाड हे गजानन महाराजांनी त्या वेळीस लावलेलं. त्या झाडाची हे झाल्यावर बी, खंडित झाल्यावर बी त्याचे काही मुळं त्याच्यातून उगवलेलं ही वृक्ष ही जोपासलेलं आज बी जोपासलेलं आहे गजानन महाराज संस्थांनी. तर ही महाराजांच्या काळातलं उंबराचं झाड.
उमराचं झाड आहे.
आणि इथून आल्यावर आपण बाहेर ते बघताय आपण या रांगेनी लोकांना, भावी भक्तांना पाय पोळले नाही पाहिजे म्हणून भक्त निवासाकडून कार्पेट टाकलेलं आहे मंदिरा ट्रस्टकडून.
बरोबर. हा हा कार्पेट टाकलेलं आहे.
आणि भक्तांची इतकी काळजी घेतलेली आहे महाराजांनी की माझा भक्त कुठल्याही परिस्थितीमध्ये हे नाही झाला पाहिजे, त्रास नाही झाला पाहिजे.
हा, काळजी घेतलेली आहे. हा, काळजी. हा बरोबर. त्रास झाला नाही पाहिजे, त्रास झाला नाही पाहिजे.
व नंतर तिकडे जाताना हे वासबेसिंग दिसतात आहे प्रसादालयाला नऊ सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत प्रसादालय आणि हे वास बेसिंग वगैरे लावलेली आहे.
हा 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 बरोबर. प्रसादाला बेसिंग. हा म्हणजे हा म्हणजे
आणि परत आपण मंदिरातून आल्यावर महादेवाचं मंदिर आहे इथं, या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे.
हा या ठिकाणी.
आणि भाविकांसाठी मंडप उभारलेला आहे की ऊन नाही लागलं पाहिजे.
बरोबर. हा, कसली कसली त्रास होता कामा नये यासाठी भाविकांची देखील काळजी तेवढ्या पद्धती घेतलेली आहे.
हा का त्रास, हा काळजी महाराजांनी घेतलेली आहे. व हा एक वृक्ष आहे उमराचा, इथं स्वच्छ बसण्याची व्यवस्था आहे.
हा, उमराचा व्यवस्था आहे.
आणि हे महादेव मंदिर.
महादेव मंदिर. तर मित्रांनो, बाहेर आल्यानंतर या ठिकाणी महादेवांचं मंदिर आहे. तर आपण आता त्या ठिकाणी दर्शन घेणार आहोत आणि नंतर मग आपण ज्या ठिकाणी पादत्राणे बाहेर काढली त्या ठिकाणी परत आपण आलो आहोत.
आणि हा
तर आता या महादेवाचं दर्शन घेऊ आणि नंतर मग आपला पुढचा प्रवास होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आतमध्ये आल्या
नारायण महाराज आणि सेवाकरी जे होते महाराजांचे, नारायण महाराज आणि बाळू महाराज, त्यांचं हे मंदिर स्थळ आहे.
हा बरोबर, असे त्या ठिकाणी स्थळ आहे. म्हणजे हे दोन महाराज होते, म्हणजे महाराजांचे सेवक सेवक होते, त्यांचं या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं आहे.
सेवक
म्हणजे नारायण महाराज आणि बाळू महाराज या ठिकाणी बांधण्यात आले आहे. तर आपण त्यांचं आता दर्शन घेणार आहोत.
मित्रांनो सर्वप्रथम आरती झाली. आरती झाल्यानंतर या ठिकाणी प्रसादाची लाईन लागली आहे. तर आता आपण महाप्रसादासाठी या रांगेमध्ये उभं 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 राहणार आहोत आणि आपण महाप्रसादाचा आनंद घेणार आहोत. तर चला मित्रांनो, ही सगळी रांग लागली आहे आणि या रांगेमध्ये सर्व भाविक आपल्या महाप्रसादासाठी उभे आहेत. तर मित्रांनो महाप्रसादासाठी इलो आणि या ठिकाणी अशी चांगली व्यवस्था या ठिकाणी आहे. तर चला मित्रांनो महाप्रसाद घेतो. पिठला झुणका भाकर स्वामींना आवडणारे पिठला पिठला गोड लाडू, अजून एकदा चपाती बस. तर मित्रांनो महाप्रसाद भेटलो आणि महाप्रसादामध्ये पुलाव भात, शा सफेद भात, डाळ, पिठला, भाजी आणि दोन चपाती. तर चला मित्रांनो महाप्रसाद घेतो. मित्रांनो महाप्रसाद घेतलं, छान वाटला, मनात एक वेगळं समाधान. गजानन महाराजांची आवडती जेवण म्हणजे पिठला आणि भाकरी याचा आस्वाद घेऊन आता आम्ही निघालो. परत कृष्णाजीचा मळा आहे ज्या ठिकाणी ब्रह्मगिरी गोसावीचा गर्वहरण केल्याने ते ठिकाण आहे आणि छान म्हणजे मंदिरापासून साधारण पाच ते दहा मिनिटावर आणि आतमध्ये आपण आता दर्शनाक जाऊया. मस्त एकदम शांत वाटतं, वडाचा वृक्ष आणि या ठिकाणा मस्त वाटतं. हा
गजानन गुणागरा परम मंगला पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. गजानन गुणागरा परम मंगला पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. गजानन गुणागरा परम मंगला पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना.
चित्ररूपी कलाकृती दाखवलेली आहे. या ठिकाणी गजानन महाराज असे बसलेले आहेत आणि खाली पेटता पलंग दाखवला आणि गोसावीचं गर्भहरण केलंय. हे चित्र या ठिकाणी ना रेखाटण्यात येईल. छान वाटतं चित्र देखील बघून. हे सगळे ऋषीमुनी या ठिकाणी बसले आहेत आणि ह्या चित्र म्हणजे तो पलंग तो ह्योचा आणि तसा चित्र या रेखाने रेखाटलेला. तर चला मित्रांनो, एक छान वाटला या ठिकाणी कृष्णाचा कृष्णाजीचा मळा म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध. छान वाटतं, आजूबाजूचा परिसर एकदम शांत असो एक निसर्गाच्या सानिध्यात तो परिसर आहे. तर मित्रांनो आता हय आपण दर्शन घेतलं, आता पुढे आपला प्रवास होतो. कृष्णाजीचा मळा त्या ठिकाणाहून आता बंकट सदन म्हणजे ज्या ठिकाणी स्वामी प्रगट झाले त्या ठिकाणीकडे आपण इलो आता. तर चला मित्रांनो या आतमध्ये, तर या ठिकाणी जे स्वामी प्रगट झाले त्या ठिकाणचं आपण या बंकट सदना. तर चला मित्रांनो या ठिकाणी आपण दर्शन घेऊ. मित्रांनो शुभ सकाळ. काल रात्री जरा उशीर झालो त्याच्यामुळे व्हिडिओचो एंड करता येईल ना, म्हणजे शेगावचा दर्शन गजानन महाराजांचा या व्हिडिओचं एंड करता येईल. मित्रांनो खरोखर या ठिकाणी इल्यानंतर एवढा मानसिक समाधान मिळता, एवढी स्वच्छता, एवढा नेटनेटका नियोजन आयुष्यात मी खरे खय बघितलं नाही. एवढा सुंदर असा नियोजन, भक्तनिवासची राहण्याची व्यवस्था, परत विसावा, आनंद विहार, परत म्हणजे तुम्ही जर इलास रेल्वेन किंवा एस टीन तर एस टी स्टँडपासून एक किलोमीटर मंदिर परिसरात देखील भक्त निवास आणि त्या ठिकाणी देखील राहण्याची व्यवस्था. राहण्याची व्यवस्था म्हटलं सांगितलं तर साठ रुपयापासून नऊशे रुपयापर्यंत, नऊशे वीस रुपयापर्यंत, डिलक्स रूम नऊशे वीसपर्यंत आणि चारशे वीस रुपयापर्यंत चार माणसांची राहण्याची व्यवस्था. अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन म्हणजे मी आजपर्यंत कधीच बघितलं नव्हतं असं नियोजन. आणि त्यानंतर सांगायचं झालं तर नंदसागर ह्या आता म्हणजे थोड्या प्रमाणात चालू झाला आणि त्या थोडा त्यांचा तांत्रिक काहीतरी अडचण असल्यामुळे त्याचं टायमिंग देखील दहा ते चार वाजेपर्यंत आतमध्ये सोडून पाच वाजता तर पूर्णतः बंद होता. त्याच्यामुळे ती गोष्ट आपल्या दाखवता इली नाही, कारण का आम्ही सकाळचा प्रवास करून गेल्यावर दुपारी नंतर मंदिरात गेलो साडेतीन म्हटलं आम्ही पाच वाजता जाण्याचं असं नियोजन केलं की कारण आठ वाजेपर्यंत उघडा असता असं समजला होता, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर बंद चार वाजता बंद होता. त्याच्यामुळे तर आमचा आनंद सागर ह्या बघूचा राहून गेला. तर मित्रांनो तो एक आमची उणीव भासली, कारण का परंतु आता काय त्यांची तांत्रिक अडचणीमुळे अर्धाच आनंद विहार चालू, आनंद सागर चालू आहे, बाकीचा पूर्णतः बंद आहे. तर त्याच्यामुळे ता भविष्यात लवकरच चालू आहेत असं त्या लोकांनी सांगितलं. आणि मित्रांनो एक नंबर नियोजन, अशा पद्धतीचं नियोजन होता. आणि तुम्ही कधी इलात तर नक्की मित्रांनो ह्या आयुष्यात या ठिकाणी एकदा तरी येऊन तुम्ही भेट द्या. अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी सुंदर नियोजन होता. तर मित्रांनो व्हिडिओचं एंड रात्री करूच होतं, परंतु रात्री काय तांत्रिक अडचणी किंवा मित्रमंडळींच्या गप्पा गोष्टीमध्ये तो व्हिडिओचं एंड करता करू शकले नाही, तो आत्ता एंड करताय. तर मित्रांनो एकंदरीत तो शेगावचा व्हिडिओ होतो, कसं वाटलं, तुमचा अनुभव कसो होतो हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.